नमस्कार मैत्रिणींनो, WOW NAANIमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला साधी सोपी आणि सरळ कुरकुरीत राहणारी महिनाभर अशी मी एक चकलीची रेसिपी दाखवणार आहे, बिना भाजाणी. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे 3 वाटी तांदळाचं पीठ, आपलं नेहमीचं भाकरीचं तांदळाचं पीठ. मी 1 वाटी ही डाळबळ मिळतं ना ते घेतलेलं आहे. 1 वाटी घेतले पोहे. या वाटीने सगळं मी बाउलने मेजरमेंट घेतलेलं आहे. हे आता भाजायचं चांगलं आणि मग मिक्सरमधनं दळून काढायचं. आता हे 3 वाटी आपण पीठ घेतलेलं आहे तांदळाचं, त्याच्यामध्ये मी मिरची पावडर टाकते, धणा पावडर 2 चमचे, जिरा पावडर अर्धा चमचा, हिंग आणि हळद घेतले पाव पाव चमचा, तीळ घेतले 2 चमचे आणि मीठ आपल्या चवीप्रमाणे लागलं तर घालता येते. आणि हा ओवा घेतलाय, तो हातावर क्रश करायचा आणि मग घालायचा, 1 चमचा घेतलाय. आणि हे अर्धा वाटी तेल घेतले, ते आता मी उकळवते तेल आणि मग ह्या पिठात घालून सगळं पिठाला चोळून घेते. हे आपण सगळं मिक्स करूया आणि मग पोहे आणि डाळ मी भाजते आणि ते पण ह्याच्यामध्ये मिक्स करते. चला आपण आता पोहे आणि डाळ भाजून घेऊया. हे आता मी भाजून घेते चांगलं. पोहे आपले कुरकुरीत झाले पाहिजे. डाळ तर भाजलेलीच असते, पण जरा आपलं त्याच्याबरोबर गरम, पावसाळी हवा आहे त्याच्यामुळे नरम पडू नये म्हणून. महिलांना थोडी विश्रांती द्यायला पाहिजे. दिवाळीची आता तयारी सुरू होईल, साफसफाई करणं, हे सगळं घरात स्वच्छता करणं आणि भाजणी भाजायला तर 1-1.5 तास जातोच शेवटी. मग त्याच्यापेक्षा ही सोपी आणि साधी करायला आहे चकली, खूप छान होते. आता पोहे आणि डाळ आपले भाजून झालेले आहे. मी गॅस बंद केला आहे, पण थोडं गार होऊन द्यायचं. आणि इथे मी 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे आपल्या चकलीसाठी. मी उकळत ठेवते हे इथे गॅसवर. हे आपण मिक्सरला लावून आता बारीक केलेलं आहे, ते मी चाळून घेते. कधी कधी डाळ नाही तर राहतं ना एखादी पोहा वगैरे, आणि मग चकली फुटायची शक्यता असते. हे मिक्स करते आता सगळं आणि मग आपलं तेल गरम करते. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, ते मी ओतून घेते ह्याच्यावर. हे बघा कसं. हे आता पिठाला सगळं चोळून घ्यायचं. गरम आहे म्हणून मी चमच्याने करते, नंतर मग हाताने सगळीकडे चोळून घेते. प्रत्येक कणाकणाला ते लागलं पाहिजे. हाताने करूया. आणि पाणी तापत ठेवलेलंच आहे आपण.
आता आपलं हे पिठाला चोळून झाले. हे बघा, अशी मूठ वळली पाहिजे त्याची. चांगलं झालेलं आहे आपलं हे. पाणी आणले गरम करून, ते ह्याच्यामध्ये ओतते हळूहळू. सगळं एकदम नाही घालायचं. मिक्स करून घ्यायचं चांगलं. हात घालायचा नाही, गरम उकळलेलं पाणी असतं. आणि जरा घट्टच मळायचं, म्हणजे आपला काटा पण चांगला येतो त्या चकलीला. आता मी हे 5 मिनटं जरा झाकून ठेवते, म्हणजे आतल्या आत त्याला वाफ येईल म्हणून. पीठ घट्ट वाटलं तर ते गरम पाणी जरा हाताला घ्यायचं, घालायचं नाही त्याच्यात जास्त. चला, आपली 5 मिनटं झालेली आहेत. गरमच आहे अजून पीठ. आता मी हे चांगलं मळून घेते. हा आपला पिठाचा गोळा आता मळून झाला आहे. त्यातला आपण एक गोळा काढला आहे आणि तो चांगला मळून मी साच्यामध्ये घालते. आणि तिथे तेल तापत ठेवलेलंच आहे. हा चकलीचा साचा घेतला आहे आणि त्याच्यात हा गोळा मी भरते आणि बंद करते. आता आपण ह्याच्यात टाकून बघूया. तळायला जरा वेळ लागतो मंद याच्यावर, आणि आतून ती चांगली झाली पाहिजे ना, त्याच्यामुळे तळायला जरा वेळ लागतो त्याला. आता काढून घेते. हे बघा, आपला काटा किती सुंदर आलेला आहे आणि पातळ आहे आणि असे खुसखुशीत झाले. हे बघा, गॅसमध्ये मध्ये लहान मोठा करावा लागतो. एकदम मोठा ठेवून पण चालत नाही, एकदम बारीक करून पण चालत नाही. तर चला, आपली झटपट होणारी चकली झालेली आहे, कुरकुरीत आणि खुसखुशीत. तर बघा कशी झालेली आहे ती. तुम्ही पण अशी करून बघा आणि मला कळवा कॉमेंटमध्ये कशी झाली ती. आणि झटपट होणारी आहे. जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तो परत धन्यवाद.